नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण झायडेक्सच्या गोधनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. भरपूर शेतकरी पुढच्या वर्षीसाठी शेणखत टाकण्यासाठी आतापासून तयारी करतात. भरपूर शेतकरी अद्रक करत असाल, हळद करत असाल किंवा इतर भाजीपाला करत असाल, कुजलेलं शेणखत कसं का तुम्ही जमिनीला टाकलं तर ते अमृत राहतं आणि विदाऊट कुजलेलं शेणखत जर का तुम्ही जमिनीला टाकलं तर ते विषी ठरतं. कारण की त्याचं असं असतं की विदाऊट कुजलेलं शेणखत हार्मफुल बॅक्टेरिया जमिनीमध्ये तिथं जास्त जातात. विदाऊट शेणखत जास्त कुजलेलं असेल तर तिथं हुमण्याळीचा प्रादुर्भाव असतो. मग तुम्ही अद्रक करत असाल, हळद करत असाल, मिरची करत असाल, तिथं त्याचा प्रादुर्भाव जास्त झाल्यावर तुमचं झाड डॅमेज आणि कट करण्याचं काम तिथं हुमणी आळी करते. प्रॉपर सिसिरिया नावाची बुरशी तिथं जाते. सिसिरिया गेली म्हणजे त्याच्यामध्ये फायटोथेरिया, फ्युझेरियम ह्या बुरशी जातात आणि सड लागण्याचा प्रॉब्लेम तुम्हाला येतो. तर त्यासाठी बेस्ट पर्याय जर कधी बघितलं तर हे गोधन आहे. झायडेक्स कंपनीचं गोधन येतं. आणि एक हे कसं करायचं आहे तर एका टनासाठी 2 किलो गोधन तुम्हाला वापरायचं आहे. गड्ड्यात असलेलं शेणखत वरती काढायचं आहे, त्याची प्रॉपर वळई मारून, पाणी मारून त्याच्यावरती एका टनाला 2 किलोचं ॲप्लिकेशन करायचं आहे. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणि आपण येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये आणखी एक डिटेल व्हिडिओ आता आपण याचा अपलोड करणार आहोत. शेणखत टाकताना भरपूर शेतकरी मागच्या वर्षीपासून कुजून टाकताय, तर त्याचा फायदाही भरपूर प्रमाणात झालेला आहे. कुजलेलं शेणखत तुम्ही 3च ट्रॉल्या टाकला आणि विदाऊट कुजलेलं शेणखत 10 ट्रॉल्या टाकलं तर 3 ट्रॉल्या टाकलेल्या शेणखताचेच रिझल्ट चांगले आलेले आहे. कारण की तिथं प्रॉपर प्रमाणामध्ये चांगल्या बॅक्टेरिया जमिनीमध्ये जातात, जमिनीमध्ये फोटोसिंथेसिस चांगलं होतं, चयापचन चांगलं होतं आणि जमीन भुसभुशीत करण्याचं काम प्रामुख्यानं कुजलेलं शेणखत करतं. तुम्हाला जर कधी झायडेक्स गोधन हवा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आम्ही महाराष्ट्रात सर्वदूर हे ऑर्डर प्लेस करतो. मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी दिलं होतं आणि यावर्षी भरपूर शेतकरी आमच्याकडचे आता इथून लोकलचे वापरतायत. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.